त्याचबरोबर एक विद्यार्थिनी आहे प्रिया नप्ते, इयत्ता आठवीची विद्यार्थिनी आहे आणि तिने एक कविता लिहिली आहे माफ करा राजे, आणि ती सादर करण्यासाठी मी तिला आमंत्रित करतो. प्रिया नप्ते दोन मिनिटांमध्ये.
सर्वात प्रथम सर्वांनी माझ्या मागे जोरदार घोषणा द्यायचे. बुद्धांच्या विचारानुसार समता, स्वतंत्रता, बंधुता व न्यायावर आधारित असलेलं रयतेचं स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. महिला व बहुजनांसाठी पहिली शाळा सुरू करणारे महात्मा ज्योतिराव फुलेंचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा. मनुस्मृतीच्या पाच हजार वर्षाच्या गुलामीतून समाजाला मुक्त करून संविधानाच्या माध्यमातून हक्क व मानवाधिकार देणारे विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आवाज काही येत नाही, जोरात आवाज आला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. शिवसन्मान परिषदेसाठी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे मी प्रथमतः सहर्ष स्वागत करते. शिवसन्मान परिषदेचे उद्घाटक माननीय डॉक्टर बाबा आढाव, परिषदेचे प्रमुख पाहुणे माननीय प्रवीण दादा गायकवाड, शिवसन्मान परिषदेचे अध्यक्ष माननीय वामनराव मेश्राम साहेब व उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे मी सहर्ष स्वागत करते. मालवणच्या राजकोट किल्ल्यावर संघीय व्यवस्थेने छत्रपती शिवरायांचा जाणीवपूर्वक केलेल्या अपमानाच्या निषेधार्थ व शिवरायांच्या सन्मानार्थ सर्व स्वाभिमानी आलेल्या सर्व स्वाभिमानी जिजाऊंच्या लेकींचे व शिवरायांच्या मावळ्यांचे मी प्रथमतः सहर्ष स्वागत करते व मनपूर्वक अभिनंदन देखील करते. आपणा सर्वांना माहिती आहे, दिनांक चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मालवणच्या राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचे अनावरण प्रधानमंत्री यांच्या हस्ते झाले आणि नऊ महिन्यातच म्हणजे दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तो पुतळा पडून त्या पुतळ्याचे तुकडे तुकडे झाले. हे समजताच मी अस्वस्थ झाले व माझ्या मनात प्रश्न निर्माण झाले. शिवरायांच्या अपमानाच्या निषेधार्थ व शिवसन्मानार्थ येथे मी माझे प्रश्न उपस्थित करू इच्छिते.
माफ करा राजे, मला प्रश्न पडतो. माफ करा राजे, मला प्रश्न पडतो. एकीकडे महाराजांच्या पुतळ्याचे तुकडे वेचण्यात येत होते. अहो, एकीकडे महाराजांच्या पुतळ्याचे तुकडे वेचण्यात येत होते, तर स्वतःला शिवरायांचे मावळे म्हणणारे दहीहंडीचे थर रचण्यात दंग का होते असा मला प्रश्न पडतो. माफ करा राजे, मला प्रश्न पडतो. वर्ण व्यवस्थेनुसार शूद्र राजा होऊ शकत नाही, म्हणून पुण्यातील ब्राह्मणांनी शिवरायांना विरोध केला. याविषयी मी म्हणेल, माफ करा राजे, मला प्रश्न पडतो. माफ करा राजे, मला प्रश्न पडतो. राजे, आपण स्वकर्तृत्वावर रयतेचे स्वराज्य निर्माण केले. राजे, आपण स्वकर्तृत्वावर रयतेचे स्वराज्य निर्माण केले, परंतु आपल्या राज्याभिषेकावेळी मनुवादी ब्राह्मणांनी शूद्र म्हणून अपमानित का केले असा मला प्रश्न पडतो. माफ करा राजे, मला प्रश्न पडतो. माफ करा राजे, मला प्रश्न पडतो. राजे, आपण ब्राह्मण व ब्राह्मणी व्यवस्था नाकारून चोवीस सप्टेंबर सोळाशे चौऱ्याहत्तर ला शाक्त पद्धतीने राज्याभिषेक केला. राजे, आपण ब्राह्मण व ब्राह्मणी व्यवस्था नाकारून चोवीस सप्टेंबर सोळाशे चौऱ्याहत्तर ला शाक्त पद्धतीने राज्याभिषेक केला, परंतु स्वतःला शिवरायांचे मावळे म्हणणारे आजही भटब्राह्मणांच्या मागे का पळतात असा मला प्रश्न पडतो. माफ करा राजे, मला प्रश्न पडतो. माफ करा राजे, मला प्रश्न पडतो. राजे, तुम्ही तर समतेचे पुरस्कर्ते होता. राजे, तुम्ही तर समतेचे पुरस्कर्ते होता, तरीही कोकणस्थ ब्राह्मण मोरोपंत पिंगळे दुधात विष का दिले होते असा मला प्रश्न पडतो. शंभू राजे वडिलांप्रमाणे शूरवीर प्रकांड पंडित व विविध भाषेचे प्रकांड पंडित होते. शंभू राजे वडिलांप्रमाणे शूरवीर प्रकांड पंडित व समतेचे पुरस्कर्ते होते, तरीही त्यांची हत्या मनुस्मृतीनुसार का होते असा मला प्रश्न पडतो. माफ करा राजे, मला प्रश्न पडतो. तीनशे पन्नास वर्षापूर्वी तीनशे पन्नास वर्षापूर्वी आपण बांधलेले उंच गडकोट किल्ले आजही दिमाखात उभे आहे. तीनशे पन्नास वर्षापूर्वी आपण बांधलेले उंच गडकोट किल्ले आजही दिमाखात उभे आहे. व प्रतापगडावर सदुसष्ट वर्षापूर्वी बांधलेला पुतळा तासी एकशे वीस किलोमीटर वाऱ्याच्या वेगात जसाचा तसा उभा कसा असा प्रश्न मला पडतो. माफ करा राजे, मला प्रश्न पडतो.
जनतेचे लाखो करोडो रुपये चुरा करून छत्रपती शिवरायांचा पुतळा बांधला आणि तो पुतळा जाणीवपूर्वक पाडला आणि आपल्या सर्वांचा राग बघून मगरुरीने माफी देखील मागतात. याविषयी मी म्हणेल, ईव्हीएम फ्रॉड संघीय दलाल, ईव्हीएम फ्रॉड संघीय दलाल मगरुरीने माफी मागतात. ईव्हीएम फ्रॉड संघीय दलाल मगरुरीने माफी मागतात, त्यांना शिवरायांपेक्षा सावरकर जवळचे वाटतात. ईव्हीएम फ्रॉड संघीय दलाल मगरुरीने माफी मागतात तर त्यांना शिवरायांपेक्षा सावरकर जवळचे वाटतात. तर शिवरायांचा अपमानच का करतात? तर शिवरायांचा अपमानच का करतात असा मला प्रश्न पडतो. माफ करा राजे, मला प्रश्न पडतो. माफ करा राजे, मला प्रश्न पडतो. आपणा सर्वांना मी विचारू इच्छिते की छत्रपती शिवरायांचा जन्म हा शिवनेरी किल्ल्यावरच का झाला? जगातील शिवनेरी किल्ला असा एकमेव किल्ला आहे ज्या किल्ल्यावर चौफेर बुद्ध लेण्या आहेत आणि त्या किल्ल्यावरून बुद्ध भिक्षुक बुद्ध धम्माचा प्रचार प्रसार करत असत आणि बाळ शिवबांवर बुद्धांच्या विचाराचा प्रभाव व्हावा म्हणून राजमाता जिजाऊंच्या पोटात जेव्हा बाळ शिवबा होते तेव्हा शहाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ हे शिवनेरी किल्ल्यावर आले. जिथे शिवरायांचा जन्म झाला तेथून पन्नास मीटर अंतरावर एक मस्जिद आहे आणि त्या मस्जिदीखाली एक विशाल बुद्ध विहार आहे. त्या शिवनेरी किल्ल्यावरच्या प्राचीन बुद्ध विहारांचा वापर आज पाणी साठविण्यासाठी केला जातो, हौद म्हणून केला जातो. त्या त्या बुद्ध विहारांचा वापर आज हौद म्हणून केला जातो. ही व्यवस्था त्या बुद्ध विहारांना नष्ट करण्याचे षडयंत्र करत आहे, याचा आपण सर्वांनी विचार करायला हवा. सर्वांनी माझ्या मागे जोरदार घोषणा द्यायची आहेत. पुन्हा एकदा सर्वांनी माझ्या मागे जोरदार घोषणा द्यायची आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, महात्मा ज्योतिराव फुल्यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय मूलनिवासी.
धन्यवाद. हॅलो, धन्यवाद प्रिया. या ठिकाणी आगमन होत आहे मूल निवासी नायक मान्यवर वामन मेश्राम साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष भारत मुक्ती मोर्चा नवी दिल्ली, मान्यवर वामन मेश्राम साहेबांचं या ठिकाणी आगमन होत आहे. या शिवसन्मान परिषदेच्या निमित्तानं त्यांचं संभाजी ब्रिगेड आणि भारत मुक्ती मोर्चा या शिवसन्मान परिषदेच्या निमित्तानं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
की मुस्लिम देश, दत्तका मुस्लिम देश देश पसरवायचा आणि म्हणून शिवाजी महाराजांचा पुतळा उभा.
एकच पर्व,
आणि मग अचानक पडला असताना कोणी पाहिलं नसतं तर मुसलमानांनीच पाडला असा आरोप केला असता प्रसार माध्यमांनी
मेश्राम साहब तुम आगे बढ़ो, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
आणि दंगली पेटवायच्या, दंगली पेटल्या असत्या.
धन्यवाद.
तर अशा तऱ्हेनं खोटा इतिहास,
धन्यवाद. मूलनिवासी बहुजन नायक मान्य वामन मेश्राम साहेबांचं या ठिकाणी मी आपल्या सर्वांच्या वतीनं स्वागत करतो.
खोटा इतिहास आपल्याला दिसून येईल की मंदिर मूर्तीचा हात फुटला तर मुसलमानांनी तोडला
त्याचबरोबर माननीय प्रदीपदादा सोळुंके, श्रीमंतदादा कोकाटे, माननीय व्ही व्ही जाधव साहेब या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो.
असावा, असा देश पसरवून, कारण घोडा समाज आहे, बहुजन समाज आंधळा, त्या आंधळ्या माणसाच्या मुलासारखा आहे.
यानंतर प्रशांत ठमके सर, यानंतर माननीय दिनकर शास्त्री भुकेले महाराज यांना विनंती करतो की विषयाला अनुसरून त्यांनी मार्गदर्शन करावे. माननीय दिनकर शास्त्री भुकेले महाराज.
काय स्थान मंदिर तयार झाल्यावर.
सोळा हजार तीनशे सत्याहत्तर रुपयाचा निधी ज्या लहान बालकांनी या उपस्थित असलेल्या बहुजन समाजाकडून दहा रुपये दहा रुपये करत करत गोळा केला, त्याची एकूण रक्कम आहे सोळा हजार तीनशे सत्याहत्तर. मी विनंती करतो, श्रमण नवगिरे, तुषार गडकरे, पूर्वी बनसोडे, प्रिया नप्ते, संस्कृती नवगिरे, सुमेध उजगरे, पृथ्वीराज बनसोडे, हर्षल गायकवाड, दस रुपये में आझादी, सोळा हजार तीनशे सत्याहत्तर रुपये. दिलीप भाईदास पाटील, आमचे धुळ्याचे बामसेफचे प्रचारक, शिरपूर धुळे, हे साहेबांना एक हजार रुपये जन आंदोलन निधी देत आहे. देत आहे. शिवानंद सूर्यवंशी, राहणार देवणी, जिल्हा लातूर, मुलगा कपिल शिवानंद सूर्यवंशी याच्या सातव्या वाढदिवसानिमित्तानं पाचशे रुपये जन आंदोलन निधी देत आहे. संतोष व्यंकटराव जमादार, परभणी, दोन हजार रुपये जन आंदोलन निधी देत आहे. ॲडव्होकेट शिवाजीराव आकुबाई तातोबा गाडगे त्र्याहत्तरव्या जन्मदिवसानिमित्ताने पाचशे रुपये निधी देत आहे. महाराष्ट्रातील बहुजन समाजाने जो जन आंदोलन निधी दिलेला आहे त्या जन आंदोलन निधीचा
माफ करा राजे, मला प्रश्न पडतो. माफ करा राजे, मला प्रश्न पडतो. प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाचा वध होताच. प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाचा वध होताच. आपल्यावर आयुष्यात पहिल्यांदाच वार करणारा कृष्णा भास्कर कुलकर्णी होता.
प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाचा वध होताच आपल्यावर आयुष्यात पहिल्यांदाच वार करणारा कृष्णा भास्कर कुलकर्णी होता. तर जे कृष्णा भास्कर कुलकर्णीला करता आले नाही, तर जे कृष्णा भास्कर कुलकर्णीला करता आले नाही ते त्याचे वंशज आपटेच्या माध्यमातून पुतळ्याचे तुकडे करतायत काय, असा मला प्रश्न पडतो. माफ करा राजे, मला प्रश्न पडतो. माफ करा राजे, मला प्रश्न पडतो. राजे, येथे मनुवादी राजकारणी फक्त छत्रपतीचा आदर्श म्हणतात. राजे, येथे मनुवादी राजकारणी फक्त छत्रपतीचा आदर्श म्हणतात, परंतु समुद्रात तुमचा पुतळा उभारून जगासमोर जाणीवपूर्वक विटंबना देखील का करतात, असा मला प्रश्न पडतो. माफ करा राजे, मला प्रश्न पडतो. माफ करा राजे. महापुरुषांच्या सन्मानात, महापुरुषांच्या सन्मानात आम्ही उतरलो मैदानात. मालवणच्या राजकोट किल्ल्यावर, मालवणच्या राजकोट किल्ल्यावर संघीय व्यवस्थेने छत्रपती शिवरायांचा घोर अपमान करून कहर केल्याच्या निषेधार्थ व शिवरायांच्या सन्मानार्थ भारत मुक्ती मोर्चा व संभाजी ब्रिगेड द्वारा आयोजित शिवसन्मान परिषदेचे आयोजन रविवार दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी केलेले आहे. शिवसन्मान परिषदेचे उद्घाटक माननीय डॉक्टर बाबा आढाव, परिषदेचे प्रमुख पाहुणे माननीय प्रवीण दादा गायकवाड, शिवसन्मान परिषदेचे अध्यक्ष माननीय वामन मेश्राम साहेब, विशेष अतिथी ज्येष्ठ इतिहासकार माननीय मा. म. देशमुख, प्रसिद्ध इतिहास संशोधक माननीय श्रीमंत कोकाटे, माननीय अमरजित पाटील, माननीय किरण माने, माननीय प्रदीप दादा सोळुंके, माननीय ज्ञानेश महाराव व महाराष्ट्रातील अनेक मान्यवर मंडळी उपस्थित राहणार आहेत. शिवरायांच्या सन्मानासाठी, शिवरायांच्या सन्मानासाठी विदेशी येणार नाहीत, तर आपल्यालाच यावं लागेल. सर्व स्वाभिमानी जिजाऊंच्या लेकींना व शिवरायांच्या मावळ्यांना माझी नम्र विनंती आहे की शिवसन्मान परिषदेस हजारोच्या संख्येने अवश्य या. शिवसन्मान परिषद रविवार दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत. स्थळ ऑल इंडिया श्री शिवाजी मेमोरियल सोसायटीचे मैदान, आर टी ओ ऑफिस शेजारी, पुणे. धन्यवाद. जय जिजाऊ.